नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळते की जानकी देवघरामध्ये बसलेली असते, देवासमोर हात जोडून विचार करत असते. आत्तापर्यंत घरात जे काही झालं त्याचा जानकी विचार करते. जानकी मनात म्हणते, आईंनी पेपर्स ऐश्वर्याकडे का दिले असतील? आता ऐश्वर्याने प्रे पेपर्स घेतलेत म्हणजे काहीतरी गडबड नक्कीच असेल. काय असेल पण ते? ऐश्वर्याने आत्तापर्यंत त्या पेपर्समध्ये गडबड पण केली असेल. अरे देवा, आता काय करू? जानकी धावत तिथून निघत असते आणि तेवढ्यात तिच्या पायाला मगाचा तो खाली ठेवलेला ग्लास लागतो. पाणी सांडलेलं असतं. जानकीला आठवतं की मगाशी ऋषिकेश पेपरवरती सह्या करणार होता आणि त्यावेळेस देवघरामध्ये लताला चक्कर आली होती. ऐश्वर्याने आपल्याला पाणी आणायला सांगितलं होतं. जानकी म्हणते, म्हणजे मी मगाशी पार्वती आईंना चक्कर आली त्यासाठी पाणी आणायला गेले होते, त्याच वेळेला ऐश्वर्याने पेपर्स बदलले असतील. बरोबर आहे, ऐश्वर्याला घरावरती राज्य करायचे, तिला सगळी प्रॉपर्टी पाहिजे आणि त्यासाठी लताबाईंनी तिला मदत केली असेल. म्हणजे ते चक्कर वगैरे सगळं नाटक होतं. जानकी ऐश्वर्याला जाब विचारायचं ठरवते. तर इकडे ऐश्वर्या लताला म्हणते, अहो लताबाई, तुम्ही इथून जर बाहेर पडलात ना तर सगळ्यांना असंच वाटेल की प्रॉपर्टीचे हिस्से झाल्या झाल्या तुम्ही घरातून बाहेर पडलात, म्हणजे तुम्हीच खोटारड्या होतात. आणि मग जानकीला आयतं खोलीत मिळेल. जानकी ऋषिकेशला तुझ्या मागावरती पाठवेल. ऋषिकेश पोलिसांकडे जाईल आणि पोलिसांची मदत घेऊन तुला शोधण्याचा प्रयत्न करेल. आणि एकदा का तू त्याच्या हाताला लागलीस की मग तुझा गेम ओव्हर. तू जाशील जेलमध्ये खडी फोडायला, आयुष्यभर तिथे खडी फोडशील. थोडक्यात काय म्हणजे तुझ्या मुलीचा पत्ता मिळून सुद्धा तुला तिला कधी भेटताच येणार नाही. तू जेलमध्ये असशील ना तेव्हा. आता तूच विचार कर, तुला जेलमध्ये जाऊन खडी फोडायची का तुला तुझ्या मुलीला भेटायचंय? लता रडायला लागते. लता हात जोडते आणि ऐश्वर्याला म्हणते, मी तुझ्यासमोर हात जोडते ग, हवं तर पाया पडते, पण हे असं का वागतेस ऐश्वर्या? अगं या सगळ्यातून माझी सुटका कर ग तू. मला नाही राहवत आहे आता, मला माझ्या मुलीकडे जायचंय, माझ्या मुलीचा पत्ता दे ग मला. ऐश्वर्या म्हणते, अगं लता अशी नको रडू तू, मी आहे ना, कशाला काळजी करतेस? हे बघ, तुला तुझ्या मुलीचा पत्ता हवाय ना, मग त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल, आपल्याला प्लॅनिंग करावं लागेल. मी सगळ्यांना सांगते की पार्वती आई प्रॉपर्टीचे हिस्से झाल्यानंतर चार धामच्या यात्रेला जाणार आहेत आणि जेव्हा तू इथून जाशील ना तेव्हा तुला तुझ्या मुलीचा पत्ता देईल. मग बिनधास्त तुझ्या मुलीला जाऊन भेट, तिकडे जा, तूप रोटी खा, जाडजूड हो, तुला काय करायचं ते कर, पण हो त्यानंतर मी तुला ओळखत नाही, तू मला ओळखत नाही, एवढं लक्षात ठेव. लता विचारते, ऐश्वर्या खरं तू असं करशील ना?
सगळ्यांना तू हेच सांगशील ना की मी चारधामच्या यात्रेला जाईन? ऐश्वर्याला सारंगच्या डोक्यावर हात ठेवते आणि ती म्हणते, माझ्या नवऱ्याची शपथ. हे बघ लता, आता काही दिवस उरलेत म्हणून जा, मस्तपैकी आराम कर. लता डोळे पुसत आपल्या रूममध्ये निघून जाते. लता रूमचा दरवाजा उघडते आणि समोर जानकीला बघते. लता घाबरते. लता विचारते, जानकी तू इथे? जानकी म्हणते, हो मीच. अहो मीच आले तुमच्या खोलीत, तुमचीच खोली आहे ना, या या बसा आतमध्ये या. अहो काय झाले, एवढं काय घाबरायला झाले तुम्हाला? लता म्हणते, नाही गो, तुला अचानक बघितलं ना म्हणून जराशी घाबरले. जानकी म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही, अहो जगातल्या पहिल्या सासूबाई असाल तुम्ही ज्या सुनेला घाबरतायत. खरं तर ना सासूबाई, मी कधीपासून तुमची वाट बघत होते. लता विचारते, का काय झाले, का वाट बघत होतीस? जानकी म्हणते, अहो सकाळी तुम्हाला चक्कर आली, मग अशी देवघरात तेव्हा पण तुम्हाला चक्कर आली. लता म्हणते, अगं हो ते बीपीचा त्रास आहे ना त्यामुळे चक्कर येते. जानकी म्हणते, मी कुठं म्हटलं तुम्हाला बीपीचा त्रास नाहीये, तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही नाटक करताय. मी असं काही म्हटलंय का? खरंच आहे का नाटक करताय तुम्ही? नाटक आहे? लता म्हणते, नाही नाही नाटक कुठे, मला बीपीचा त्रास आहे. जानकी म्हणते, हो ना मला माहिती होतं तुम्हाला त्रास आहे म्हणून मी डॉक्टरांकडे जाऊन आले तुमच्यासाठी औषधं आणायला. डॉक्टरांनी सांगितले बीपीची औषधं तुम्ही वेळेवरती घेतलीत ना की तुमचा कोर्स पूर्ण केल्यानंतर सगळा बीपीचा त्रास निघून जाईल. जानकी लताला औषधं देते. लता म्हणते, मी ती नंतर औषधं घेते. जानकी म्हणते, नंतर कशाला, अहो आत्ताच घ्या. का ऋषिकेशला बोलवू? म्हणजे तुमच्या मुलाने औषधं दिली तर तुम्ही घ्याल का? जानकी ऋषिकेशला आवाज देते. लता म्हणते, नाही नाही नको देऊ आवाज, मी घेते. लता पटकन ती औषधं घेऊन टाकते. जानकी म्हणते, आता सासूबाई तुम्हाला लवकरच बरं वाटेल हा. आणि तुम्हाला माहिती आहे का, मला डॉक्टरांनी हे पण सांगितले की जर कोणाला बीपीचा त्रास नसेल आणि ह्या गोळ्या जर त्यांनी घेतल्या तर त्या माणसाचा बीपी इतका वाढेल, त्याला इतका त्रास होईल ना की त्या व्यक्तीचं काही बरं वाईट कळतंय ना तुम्हाला. लता उलटी करायचा प्रयत्न करते, ती औषधं पोटातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. जानकी म्हणते, अहो सासूबाई काय होतंय तुम्हाला, तुमचं नाही ना तसं काही? तुम्हाला बीपीचा त्रास खरंच आहे ना? आणि आता गोळ्या घेतल्या म्हटल्यावरती काही नाही होणार, सगळं बरं होईल तुम्हाला. घ्या या गोळ्यांचा कोर्स तुम्ही पूर्ण करून टाका हा, म्हणजे सगळे प्रॉब्लेम कायमचे दूर होतील. जानकी तिथून निघून जाते. लता औषध बघत असते आणि खूप घाबरलेली असते. लता मनात म्हणते, बाप रे, मी कुठल्या गोळ्या घेतल्या आहेत, मला काही झालं तर? लता घराबाहेर उलटी करायला येते. ती बाहेर येऊन झाडांमध्ये उलटी करत असते. तिला उलटी काही होत नाही. लता म्हणते, काय करू आता, ती गोळी काही बाहेर पडत नाहीये. तेवढं तिथे जानकी येते. जानकी म्हणते, ती गोळी बाहेर नाही पडली ना तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण ती गोळी बीपीची नव्हती, विटॅमिनची होती.
मला सगळं समजलंय, तुम्हाला बीपीचा त्रास वगैरे काही नाही आहे का हो? मग लताबाई, तुम्हाला बीपीचा त्रास नाही आहे, मग हे चक्कर येण्याचं नाटक का केलं होतं, कशासाठी केलं होतं? लता म्हणते, नाही गं, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. जानकी म्हणते, एक मिनिट हा, मला सगळं समजलंय. देवघरात तुम्ही चक्कर येण्याचं नाटक केलं होतं, चक्कर येऊन तुम्ही खाली पडलात आणि तेव्हा मी तुमच्यासाठी पाणी आणायला गेले. मी पाणी आणायला गेलेली असताना ऐश्वर्याने पटकन प्रॉपर्टीचे पेपर्स बदलले. हो ना लताबाई, असंच घडलंय ना? लता म्हणते, नाही नाही, असं नाही घडलेलं काही. जानकी म्हणते, असंच घडलंय सगळं. तुम्हाला लाज नाही वाटली का हो देवासमोर येऊन खोटारडेपणा करताना, लबाडी करताना? अहो कोण आहात तुम्ही? अचानक कुठून माझ्या आयुष्यामध्ये आलात? मी काय वाईट केलंय तुमचं? तुमच्या घरात कोणीच नाहीये का? तुमचं आपलं माणूस कोणी आहे की नाही? मुलगा, मुलगी, नातवंड, पतवंड कोणीतरी असेल ना तुमचं? लता रडायला लागते. तिला आपल्या मुलीची आठवण येत असते. जानकी म्हणते, जेव्हा आपलं माणूस आपल्यापासून दुरावतं ना तेव्हा काय होतं, काय यातना होतं हे तुम्ही कधी अनुभवलंय का? नाही नाही, पण तुम्हाला याची किंमत कधीच कळणार नाही. अहो जेव्हा आपलं माणूस आपल्यापासून दुरावतं ना तेव्हा काय होतं, काय वाटतं हे फक्त मला माहिती आहे, कारण ते मी अनुभवलंय. आज फक्त तुमच्यामुळे माझ्या आई माझ्याशी बोलत नाहीयेत. माझ्या आईंनी मला मा- त्यांच्यापासून दूर केलंय, त्यांच्या नजरेपासून दूर केलंय. त्यांना त्यांच्या नजरेसमोर मी नकोय. अहो मी काय बिघडवलंय तुमचं, काय वाकडं केलंय तुमचं? तुमचा आणि माझा काय संबंध आहे? असं कुठल्या जन्माचं वैर काढताय तुम्ही? का वागताय असं तुम्ही? सांगा ना, का करताय? मला कुठल्याच प्रश्नाचं उत्तर सापडत नाहीये. देव न करो तुमची मुलगी तुमच्याशी बोलणं टाकेल, तुमच्यापासून जी जेव्हा ती दूर जाईल तेव्हा तुम्हाला कळेल की आपलं माणूस आपल्यापासून दूर जाण्याचं दुःख काय असतं. अहो लताबाई, हे माझं घर आहे. माझ्या घरात माझं एकत्र कुटुंब सुखाने राहतं. आम्ही सगळे एकत्र होतो, पण तुमच्यामुळे घराचे हिस्से झालेत. तुमच्यामुळे माझी माणसं दुरावली आहेत. असं नका करू हो तुम्ही. कर्म फिरून शेवटी आपल्याकडेच येत असतं. शेवटी तुमचं माणूस तुमच्यापासून दूर जाईल ना तेव्हा तुम्हाला सगळं कळेल. पश्चातापाशिवाय तुमच्याकडे दुसरा कुठलाच पर्याय उरणार नाही. लता काहीतरी बोलायला जाते. जानकी म्हणते, मला काहीच ऐकून घ्यायचं नाहीये. मला माहितीये हे सगळं तुम्ही त्या ऐश्वर्याच्या नादी लागून करताय ना? का, कशासाठी? पैशासाठी का? नात्यापेक्षा पैसा जास्त मोठा आहे का? लता रडत असते. जानकी म्हणते, जाऊ दे, मी तरी कोणाशी बोलते. पण लताबाई, एक गोष्ट लक्षात ठेवा, एक ना एक दिवस तुमचं सगळं कारस्थान माझ्या डोळ्यासमोर येईल आणि मी सगळ्यांसमोर ते आणेन. जानकी लताला पोलिसांमध्ये द्यायची धमकी देते आणि तिथून निघून जाते. लता खूप घाबरलेली असते. लता म्हणते, देवा हे काय होऊन बसले? जानकी मला पोलिसांच्या ताब्यात देणार आहे. मला काही नकोय रे, मला फक्त माझ्या लेकीला भेटायचे. मला पोलिसांनी पकडायला नको. काय करू मी आता, काय करू? लता रडत विचार करत असते. तर इकडे जानकी ऐश्वर्याच्या रूममध्ये येते. ऐश्वर्या तिथे नसते.
जानकी म्हणते, ऐश्वर्या रूममध्ये नाही आहे, पण तिने पेपर्स इथेच कुठेतरी रूममध्ये ठेवले असतील, मला ते पेपर शोधायलाच हवे. जानकी ऐश्वर्याच्या रूममध्ये पेपर सगळीकडे शोधते. पेपर शोधत असताना कपाटातून एक पर्स खाली पडते आणि त्या पर्समधून जानकीचा, जानकीच्या आईचा फाटलेला फोटो सापडतो. जानकी ते दोन्ही तुकडे जोडवून बघते तेव्हा तिला कळतं की हे दोन्ही तुकडे म्हणजे एकच फोटो आहे आणि आपल्या आईचा हा फोटो आहे आणि हा फोटो ऐश्वर्याच्या कपाटात, म्हणजे ऐश्वर्याला नक्कीच माहिती आहे की माझी आई कोण आहे. जानकी खूप विचार करत असते. जानकी तो फोटो बघत असते आणि तेवढ्यात